कसं काय मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. मित्रांनो, मी प्रमोद दिगंबर कसपणकर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडतं लाडक्या यूट्यूब चॅनल कसं काय मजेत ना मध्ये. मित्रांनो, भरपूर पाऊस पडतोय, तर मार्केटमध्ये पण एक राऊंड मारू, दाखवू तुम्हाला काय परिस्थिती आहे. इथून बाजार सुरू होता कणकवलीचा. हे बघा, आता गरमागरम इकडे भजे आणि पेटीस वगैरे ठेवलं. बाजार भरलाय पावसात, पण कमी भरलाय पण आहे. आत्ताशी सुरुवात होते. इकडे बाजार भरलेला आहे आपल्या मंगळवारचा. कोपऱ्यावर सुकी मच्छी आहे, भुईमुगाच्या शेंगा. आपण इकडे गावठी भाजी शोधतोय. अननसा गावठी भाजी म्हणाल तर रानभाजी आता तिकडे एका ठिकाणी बघितली मी, तिथे जाऊया आपण, विचारूया. हे बघा, फळं पण आलेली आहेत.
होय, नारळ कशो?
ओ, फोडशीची भाजी आहे ना ही? कशी आहे ती?
20 रुपये पेंडी.
घे मग ती.
या होय. अरे सांग ना, नारळाचा दर काय तो?
नारळ ते 40 ते 50 ते 60.
नारळ सोन्याचे रेट इले आहेत नारळ, 40 रुपये, 50 रुपये आणि 60 रुपये.
दोन घेते हं.
Khekade पण आहेत बघ, Khekade ते बघ.
हा.
Khekade कसे आहेत विचार. हा, त्याचेच आहेत ना, विचारूया.
विचार थांब, तो येऊ दे.
सामान ठेवले, घेऊन ठेवूया आधी.
कशी मुलगी देणार अंदाज?
किती आहे? चार पाच आहे.
अरे
दाखव
5 आहेत.
हे काजी कसे?
बघ जरा
भाजी 50 रुपये वाटा.
कसे देतो विचार झाला.
ही चार आहे.
नाही.
ते का कोमेल आहेत ना?
ते 90 नाही आहेत, 80 ला करून देऊया.
कोमिले लगेच जाऊन कापायचे.
गावठी आहेत सगळे.
माझी आहे. माझी आहे का?
ती माझेवाला पाहिजे, सगळ्या माझे येणार नाही.
हा, नाही, सगळ्या नाही.
एक दोन एक दोन अशी येणार.
आता तर एक गुगल पे केलाय त्यांना. हे पहा माझ्या
मादे आहेत ना याच्यात?
2-3 माले आहे.
मादे. माद्या कशा काढतात? अरे असेच पकडले म्हणून काय झालं?
300 रुपये डझन आहेत. कमी जास्त 250 रुपये चॅनल करून देवा.
ए काय हो, हे काजू कशा कसे हे ठेवले ते भाजीसाठी?
ते हा भाजीसाठी.
कवळे.
हा कवळे म्हणजे रुजलेले असतात ना.
हा हा हा
तुमचा चॅनल आहे.
होय. कसं काय मजेत ना म्हणून बंद केलेले मी मध्ये टाकायचे, आता परत चालू केले व्हिडिओ करायला.
Kurlya घ्या आताच्या पावसातले.
लिंबा कशी होत?
लिंब 10ला एक.
झालं, ठीक आहे, चल. हा गावठी गुलाब घेतेस, लावतेस आहे का आता?
नको, काय करू लावून?
तिकडे आपल्याला पाहिजे तर घेऊन जा. गुलाबाचे रोप आहेत ना ती.
पिशवी
कसली घ्या, तिला सांग ना, देणार ती. त्यामुळे मात्र बाजारात त्याची धनाधन उडाली लोकांची. पाऊस खूप असल्या कारणाने ना हैराण झाली लोक. हा इकडे भजीपावची गाडी आहे आणि गर्दी बघा भजीपावच्या गाडीला. पावसात भजीपाव खायची मजाच वेगळी आहे. आता आपण मग खाऊया इकडे, आपण पण जाऊया. मग कडधान्य मोड आलेली पण इकडे पण मिळतात विकत. जे तळायचे आयटम. रेणुकामध्ये आलो, रेणुका स्वीट मार्ट. पेढे घेऊया आपण, कंदी पेढे घेतो, समोसे घेतो इकडे आता आपण, आणि थोडं फरसाण वगैरे घेऊ. तर आता पावसामध्ये ॲक्च्युली काय झालंय, भुका खूप लागतात. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचा आमचा हा मार्केटमधला व्हिडिओ? पाऊस आता थोडा कमी झालेला आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.